इतक्या सुंदर रमणीय वातावरण.
मी नगरसेविका हर्षाली दिनेश माथवड. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी प्रभागातील गोरगरीब नागरिकांची दिवाळी ही आनंदी, उत्साहात आणि गोड अशा प्रकारे साजरी व्हावी यासाठी आमच्या वतीने येथे फराळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमामध्ये जवळजवळ 5,000 कुटुंबांना हे फराळाचे किट या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर फक्त गोरगरीब नागरिकांसाठीच नाही तर प्रभागात असे काही व्यक्ती आहेत की ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांना घरात फराळ बनवण्यासाठी त्यांच्याकडं व्यक्ती नसतात. या नागरिकांसाठी हे फराळ वाटप या ठिकाणी होणार आहे. या फराळ वाटपामुळे नक्कीच गोरगरीब कुटुंबाची दिवाळी ही गोड साजरी होणार आहे. आपण जर पाहिलं असेल तर या वाढत्या महागाईच्या काळामध्ये सर्व दिवाळीचे साहित्यही अतिशय महागले आहे. त्यामुळे हे गोरगरीब नागरिक ही दिवाळी आनंदात आणि उत्साहात साजरी व्हावी यासाठी हे फराळाचे किट माझ्यातर्फे या ठिकाणी नागरिकांना वाटण्यात येत आहे. धन्यवाद.
वाढत्या महागाईमुळे आमच्या कोथरुड भागातील नागरिकांना यंदाची दिवाळी ही सुखाची व समृद्धीची जावं यासाठी आम्ही दरवर्षीप्रमाणे या भागातील 5,000 नागरिकांसाठी दिवाळी फराळ वाटपाचे आयोजन केलेले आहे. तसेच या भागातील जे आरोग्य कर्मचारी आहेत, स्वच्छता कर्मचारी यांच्यासाठी आम्ही मोफत दिवाळी फराळाचं वाटपचं आयोजन केलेले आहे. तरी सर्व नागरिकांनी या ठिकाणी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. तसेच वेळोवेळी असेच अनेक उपक्रम घेऊन आम्ही नागरिकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहू एवढी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
गोड व्हावा, अधिक गोड व्हावा म्हणून ताईंनी आजच्या या फराळ वाटपाच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. सर्वप्रथम आपण ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. या कार्यक्रमाला व्यासपीठावरती अनेक आपल्या भागातील मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. स्वतः ताई आहेत, दिनेश भाऊ आहेत, या ठिकाणी दुष्यंत मोहोळ आहेत, अमित तोडमल, अनुराधा इडकेताई, मोनिका मोहोळ, ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सुद्धा हर्षाली ताईंचं आणि दिनेश भाऊंचं यासाठी मनापासून अभिनंदन करेन की माझ्या भागातील, माझ्या प्रभागातील नागरिकांची दिवाळी, त्यांचा सण हा सुखद व्हावा, गोड व्हावा म्हणून राजकारणाच्या पलीकडे जाऊन स्वतः म्हणून मला काय करता येईल याचा विचार त्यांनी केला.
आणि आपण पाहतो गेले 5 वर्ष या प्रभागातील नागरिकांसाठी सर्व प्रकारच्या सुविधा, नागरी सुविधा असतील, विकासाची कामं असतील, हे करण्यामध्ये हर्षालीताई ह्या कायम पुढे होत्या. आणि नगरसेवक म्हणून केवळ माझं हेच काम नाही, तर माझ्या या नागरिकांना, माझ्या महिला भगिनींना, ज्येष्ठ नागरिकांना केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या, महापालिकेच्या अनेक योजनांचा लाभ कसा घेता येईल यासाठी सातत्याने त्या प्रयत्न करत राहिल्या. आपल्या प्रभागातील हजारो नागरिकांना त्या योजनेचा लाभ त्यांनी करून दिला. त्याशिवाय आज आपण पाहतो की अनेक सांस्कृतिक कार्यक्रम त्या करतात. 2 दिवस, आज तिसरा दिवस या महोत्सवाचा आहे. ते गेले 2 दिवस अत्यंत प्रतिभावंत कलावंत या ठिकाणी आले आणि त्यांच्या माध्यमातून कोथरूडवासियांची दिवाळी सुद्धा खूप अनेक चांगल्या अर्थानं खूप गोड झाली, संगीतमय झाली. आणि आज या प्रभागातील नागरिकांची दिवाळी, खरं तर आमच्या या प्रभागामध्ये जर पाहिलं तर वेगवेगळ्या स्तरातील वेगवेगळ्या राहणीमान असलेले आमचे नागरिक राहतात आणि त्यामुळे खरं तर ज्यांना गरज आहे अशा माझ्या भगिनींना, त्या कुटुंबांना, ताईंना असं वाटलं की फराळ सुद्धा मला देता यावा आणि म्हणून स्वतःच्या खिशातून, स्वतःच्या खर्चातून या दोघांनी हा उपक्रम केला. हा अधिक जास्त महत्वाचा वाटतो. कोणी कुणासाठी काही करत नाही आणि आता कुठलीही निवडणूक नाही, निवडणुकीसाठी तुम्हाला बोलवलेलं नाही, पण एक मनामध्ये चांगली भावना आहे. मी ज्या नागरिकांमुळे आज लोकप्रतिनिधी म्हणून काम करते त्यांचं काम करणं तर माझं कर्तव्य आहे. ते काय काम आहे? महानगरपालिकेच्या माध्यमातून मी लाईट देणं, मी पाणी देणं, मी रस्ता चांगला देणं, मी नागरिक सुविधा देणं हे तर माझं कर्तव्य आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन मी त्यांच्या सुखामध्ये, त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होईल, त्यांच्या दुःखाच्या वेळेला मी त्यांचा आधार म्हणून उभे राहील, अशा पद्धतीची भावना या दोघांच्या मनामध्ये. त्यामुळे दिनेश भाऊ आणि हर्षलीताईसाठी पुन्हा एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवू, त्यांना धन्यवाद देऊ. आणि त्यांच्या माध्यमातून मला असं वाटतं या प्रभागातील नागरिकांची दिवाळी ही अधिक चांगली झाली. 2 वर्षानंतर आपण सण साजरा करतोय, कोविड आलं, सगळं आलं, आणि 2 वर्षानंतर आपण हा सण साजरा करताना या दोघांनी खरं तर आपली दिवाळी ही अधिक चांगली केली, अधिक आनंदमय केली. यासाठी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा.
अशा पद्धतीने आपण आजच्या यंदाच्या दिवाळी फराळ वाटप 2022 चा शुभारंभ केलाय. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजूया. पार पाडलं गेलंय. नरेंद्र दादांनाही आम्ही मनापासून धन्यवाद देत आहोत आणि त्यांचंही मनापासून स्वागत करत आहोत. दुसरी ओळ उठलेली आहे. दुसरी ओळ संपल्यानंतर तिसरी ओळ उठेल. तर बघा, असं करत गेलं तर अगदी 10-15 मिनिटात व्यवस्थित पार पडेल सगळं. उठू नका कोणी, टोपीवाले.